नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एकत्र कुटुंबाची मिळकत असते किंवा वडिलार्जित मिळकत असते किंवा एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून खरेदी घेतलेली मिळकत असते आणि त्या मिळकतीच्या वाटपासंदर्भात खूप सारे दावे जे आहेत ते दिवाणी न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. जर का वाटप आपसात संमतीनं करायचं असेल आणि ती जर शेतजमीन असेल तर आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटप करू शकतो. परंतु जर एकत्र कुटुंबाच्या किंवा वडिलार्जित या जमिनी आणि त्यासोबत काही घरजागा जर असतील तर मात्र आपल्याला ते वाटप जे आहे ते एकतर रजिस्टर करावं लागतं. शेतजमिनींचं वाटपसुद्धा आपण आपसात संमतीने रजिस्टर करू शकतो, परंतु जर वाद असेल तर आपल्याला कोर्टाशिवाय पर्याय नसतो. आपल्याला जर वाटप मिळत नसेल, हिस्सा मिळत नसेल आपला, तर त्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल केला जातो. आणि जेव्हा आपण आपल्या हक्कासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करतो, गावातील प्रतिष्ठित लोक जे आहेत ते एकत्र बसतात, नातेवाईक बसतात, आपसात समेट घडवून आणतात आणि कोणाला किती हिस्सा द्यायचा हे आपसामध्ये ठरवलं जातं आणि त्याचा अंमल करण्यासाठी न्यायालयामध्ये जो दावा दाखल केलेला आहे त्या दाव्यामध्ये आपसात तडजोड करून घ्यायची असं ठरलं जातं. त्याप्रमाणे वादी आणि प्रतिवादी म्हणजे ज्यांनी दावा दाखल केला आहे आणि ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल केलेला आहे ते दोघेजणी सर्वजण न्यायालयामध्ये हजर राहतात. आपसात तडजोड जी आहे ती देतात दोघांच्या सहीने, त्यामध्ये लिहितात की आमचं असं असं वाटप ठरलेलं आहे आणि या आमच्या तडजोड पुरसीसप्रमाणे, पुरसीस हा शब्द नवीन असेल तो एक अर्ज असतो. पुरसीस आणि अर्जामध्ये एक फरक असतो की अर्जामध्ये आपण माननीय न्यायालयाकडून काहीतरी विनंती करणार असतो आणि पुरसीस ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये आपण मेहरबान कोर्टाला माहिती देत असतो की आमचं असं ठरलेलं आहे किंवा अशी गोष्ट घडलेली आहे. म्हणजे we cannot seek any kind of relief from the honourable court by way of पुरसीस. तर आपण तडजोड पुरसीस देतो आणि त्या तडजोड पुरसीसीप्रमाणे हुकुमनामा व्हावा अशी माननीय न्यायालयाला विनंती करतो. मग तो हुकुमनामा दावा चालू असताना करू शकतो आपण, लोकन्यायालयामध्ये करू शकतो. आणि जेव्हा अशा प्रकारचा हुकुमनामा होतो आणि त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी आपण मिळकतींच्या उतार्यावर करण्यासाठी जातो तेव्हा तिथे आपल्याला त्या मिळकतीच्या व्हॅल्युएशनवर स्टॅम्प द्यावा लागेल असं बऱ्याच वेळा सांगितलं जातं. याबद्दल आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर यापूर्वीसुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, ज्यामध्ये आपण सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय सांगितलेला आहे आणि वेगवेगळ्या आपल्या माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे सुद्धा न्यायनिर्णय आहेत. आणि हे सगळं स्पष्ट असताना सुद्धा माननीय न्यायालयामध्ये तडजोड हुकुमनामा झाल्यानंतर प्री एक्झिस्टिंग राईट्सबद्दल <clears throat> म्हणजे त्या पार्टीचे त्याच्यामध्ये ऑलरेडी राईट्स आहेत आणि त्यांनी त्यांचे स्वतःचे ऑलरेडी एक्झिस्टन्समध्ये ऑलरेडी अस्तित्वामध्ये असलेले त्यांच्या हक्कांची वाटणी करून घेतलेली असेल तर त्यासाठी कोणतंही मुद्रांक शुल्क त्याच्या नोंदी करण्यासाठी द्यावं लागत नाही, तो हुकुमनामा हा रजिस्टर करावा लागत नाही, त्याच्यावर मुद्रांक शुल्क द्यावं लागत नाही, असे केस लॉ आहेत माननीय सर्वोच्च न्यायालयाचे. परंतु या अनुषंगानं महाराष्ट्र सरकारने 15 जून 2021ला एक शासन निर्णयसुद्धा काढलेला आहे. आपण त्या शासन निर्णयाचा बद्दल आज बोलणार आहोत. तर हा शासन निर्णय जो आहे तो मंगळवार जून 15, 2021 असा या तारखेचा हा शासन निर्णय आहे. आणि हा शासन निर्णय जो आहे हा महसूल व वन विभागाचा आहे, 14 जून 21चा, ज्याच्यामध्ये अधिसूचना असं नमूद केलेलं आहे. त्या अधिसूचनेमध्ये असं लिहिलेलं आहे. आपण तो GR थोडकाच आहे, आपण तो वाचूया, म्हणजे आपल्याला त्या GRमध्ये नेमकं काय म्हटलं हे समजेल. आणि आपल्याला या GRची प्रत हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली जो नंबर दिलेला आहे त्यावर आपण आपल्याला जर या GRची प्रत हवी असल्यास आपण व्हॉट्सअप मेसेज करावा, आम्ही आपल्याला GRची जी प्रत आहे ती नक्की उपलब्ध करून देऊ. तर हा जो GR आहे हा आहे नोंदणी अधिनियम 1908च्या अनुषंगानं, रजिस्ट्रेशन ॲक्टच्या. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, दोन भागामध्ये आहे, दोन गोष्टींसाठी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. त्यातला पहिला विषय जो आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नोंदणी क्रमांक नोंदणी 2019 1561 प्र क्र 417 म 1 धोरण नोंदणी अधिनियम 1908 1908चा 16 अधिनियम महाराष्ट्र राज्यास लागू असताना त्याच्या कलम 78च्या खंड क द्वारे प्रदान केलेल्या अधिकाराचा आणि या बाबतीत त्या समर्थ करणाऱ्या इतर अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे संलेखाच्या नोंदणीसाठी कलम 78 अन्वये तयार केलेल्या व शासकीय अधिसूचना महसूल विभाग क्रमांक नोंदणी 1558 67 731 N दिनांक 17 जुलै 1961 यात पुढे ज्याचा निर्देश उक्त अधिसूचना असा केला आहे. अन्वये प्रसिद्ध केलेल्या शुल्काच्या तक्त्यात पुढील प्रमाणे सुधारणा करीत आहे. उक्त अधिनियमाच्या कलम 79द्वारे आवश्यक असल्यास ते प्रसिद्ध असल्याप्रमाणे कलम 79द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे ते प्रसिद्ध करीत आहोत. उक्त अधिसूचनेमध्ये फीच्या तक्त्यातील 1 अनुच्छेद 1 मध्ये क खंड 2 मधील गहाणखत खालील टीप 1 व 2 पहा, हा मजकूर वगळण्यात येईल. ख खंड 4 नंतर पुढील खंड जादा दाखल करण्यात येईल. घाणखताच्या अनुषंगाने एक तो GR आहे की घाणखताच्या खालील टीप 1 व 2 पहा व उक्त अधिनियमाच्या कलम 89 ख अन्वये मालकी हक्क विलेख निरपेक्षित करून दिलेल्या गहाणखताच्या सूचनेच्या बाबतीत नोंदणी शुल्क कमाल 15,000 रुपयास अधीन राहून अशा संलेखाद्वारे प्रतिभूत केलेल्या रकमेच्या 0.5% दराने आकारण्यात येईल. आणि हे गहाणखताच्या अनुषंगानाचा तो मजकूर होता आणि त्याच्यामध्ये ग असं नमूद केलेलं आहे आणि त्यामध्ये लिहिलेलं आहे की टीप 67 नंतर पुढील टीप जादा दाखल करण्यात येईल. ॲडिशनल मजकूर जो आहे तो या GR नंतर पुढे वाढवण्यात आलेला आहे. त्यामध्ये लिहिले की टीप 68 ही नवीन टीप त्यामध्ये नमूद करण्यात आली आहे. जेव्हा उक्त अधिनियमाच्या म्हणजे रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम 89 ग मध्ये विनिर्दिष्ट केलेल्या म्हणजे त्यात नमूद केलेल्या न्यायालयाकडून किंवा अधिकाऱ्यांकडून प्राप्त झाले असेल तेव्हा न्यायालयाच्या हुकमांच्या किंवा आदेशांच्या किंवा उक्त अधिनियमाच्या कलम 89 क मध्ये विनिर्दिष्ट केलेल्या कोणत्याही प्रकारचे दस्तऐवज किंवा संलेख यांच्याप्रती दाखल केल्यावर कोणतेही शुल्क आकारण्यायोग्य असणार नाही. म्हणजे त्यासाठी रजिस्ट्रेशन जे आहे, जे व्हॅल्युएशनवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी सांगितलं जातं, तर ते रजिस्ट्रेशन जे आहे कोणत्याही प्रकारची स्टॅम्प ड्युटी जी आहे ती या कोर्ट हुकुमनाम्याला देण्याची आवश्यकता नाही आणि त्याच्यामधील 10 क आर्टिकल एक्स ग वगळण्यात येईल. आणि हे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने श्रीधर ढोबे पाटील शासनाचे सहसचिव असं म्हणून हा GR काढण्यात आलेला आहे. म्हणजे की 89 क जे रजिस्ट्रेशन ॲक्टच आहे, जे न्यायालयाचे हुकुमनामे असतात, आदेश असतात, तर त्याच्यावर जे आहे ते कोणतेही शुल्क आकारण्याचे नाही असं स्पष्टपणे यामध्ये नमूद केलं आहे. त्यामुळे हुकुमनाम्याचं रजिस्ट्रेशन करून आणा, हुकुमनाम्यावर व्हॅल्युएशनप्रमाणे स्टॅम्प ड्युटी देऊन त्यांच्याकडून जे मुद्रांक जिल्हाधिकारी आहेत यांच्याकडून तुम्ही तो शिक्का मारून आणा की तुम्ही स्टॅम्प ड्युटी पेड केलेली आहे तरच आम्ही याच्या नोंदी धरू, असं जे म्हटलं जातं ते या GRमुळं पूर्णतः चुकीचं आहे. या GRचं उल्लंघन करणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे त्याचंसुद्धा उल्लंघन करणार आहे. त्यामुळं कोर्टातील तडजोड हुकुमनामा झाल्यानंतर त्या तडजोड हुकुमनाम्याची अंमलबजावणी जी आहे ती सातबाराच्या उतार्यावर विना शुल्क, विना रजिस्ट्रेशन फी देतासुद्धा करता येते. अशा प्रकारचा हा GR आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा आणि आपण जर व्हिडिओ हा कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.